नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्याचे पैसे आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, परंतु अनेक दिव्यांग लाभार्थ्यांना हे 2500 रुपये मिळालेले नाही, तर 1500 रुपयेच मिळालेले आहे. तर मग या लाभार्थ्यांना हे 2500 रुपये का मिळालेले नाही? त्यांचे हे जे 1000 रुपये पेंडिंग का आहेत? मागच्या महिन्याचे पैसे मिळणार आहेत किंवा नाहीत? पुढच्या महिन्यात 2500 रुपये मिळतील किंवा नाही? तसेच KYC DBT status काय आहे, कशा पद्धतीने अपडेट करायचं आहे, या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला एकदम क्लिअर अशी माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की या महिन्यात आपल्या खात्यावर किती रक्कम जमा झाली आहे. तर मित्रांनो, तुमच्यापैकी अनेक लाभार्थ्यांना या महिन्यात 2500 रुपये येणार अशी अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षात काय झालं तर तुमच्या मॅसेजवरून आम्हाला या ठिकाणी कळलेलं आहे की फक्त 1500 रुपयेच जमा झालेले आहेत. उरलेले 1000 रुपये प्रशासनाने पेंडिंग ठेवलेले आहे. आता प्रश्न तुमच्या मनात नक्की निर्माण होईल की हे 1000 रुपये नक्की पेंडिंग का ठेवले, कधी मिळणार आहे, पुढच्या महिन्यात मिळणार आहेत किंवा नाही. तर मित्रांनो, दुसरा मोठा प्रश्न म्हणजे मागच्या महिन्यातील बाकीचे 1000 रुपये आणि या महिन्याचे 1000 रुपये मिळणार आहेत का? तर मित्रांनो, मागच्या महिन्यातसुद्धा अनेक लाभार्थ्यांना 1000 रुपये पेंडिंग ठेवले गेले होते. तेव्हा काय सांगितले की पुढील महिन्यात या ठिकाणी पुढील महिन्याचे जे हप्ता येईल किंवा अनुदान येईल त्याच्याबरोबर देऊ, परंतु सत्य असे आहे की ते पैसे आजतागायत मिळालेलेच नाहीत आणि आम्ही मंत्रालयाच्या स्तरावरून विचारणा केली असता बाकी रक्कम देण्याबाबत अजून कोणताही शासन निर्णय या ठिकाणी निघालेला नाही, तसा कोणताही आदेश आलेला नाही. अगदी स्पष्ट सांगितलेले आहे की बाकी पैसे देण्याचा निर्णय झालेला नाही, म्हणूनच मागच्या महिन्याचे 1000, या महिन्याचे 1000 असे एकूण 2000 रुपये मिळणारच नाहीत, ही वास्तविकता आहे. त्यामुळे चुकीची अपेक्षा ठेवू नका, अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण की मागचे पैसे मिळण्याचा असा कोणताही आदेश या ठिकाणी आलेला नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सर्व लाभार्थ्यांच्या मनामध्ये आहे की आता ह्या महिन्यात 1500 रुपये आले, पण मग पुढच्या महिन्यात तरी आम्हाला 2500 रुपये मिळतील का? तर याचं उत्तर आहे हो, मिळतील, पण त्यासाठी तुम्हाला काही कामे करावं लागणार आहे. तर त्या ठिकाणी एक महत्त्वाची अट आहे, ती म्हणजे DBT पोर्टलवर तुमचं दिव्यांग म्हणून नाव नोंदवणे गरजेचे आहे. कारण की मित्रांनो, मागच्या महिन्यात सुद्धा तुम्ही कागदपत्रे दिली, तहसील कार्यालयात जाऊन आले आणि त्या ठिकाणी DBT option आलेलाच नाही हे असे तुम्हाला सांगण्यात आलेले आहे. जे नोंद करायचे आहे तो ऑप्शन दिलेलाच नाही. परंतु मित्रांनो, आता DBT option या ठिकाणी आलेला आहे, नोंद प्रक्रिया सुरू आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला KYC status आणि DBT प्रक्रिया करून घेणे गरजेचे आहे. हे दोन्ही तहसील कार्यालयाच्या पोर्टलवर 100% ॲक्टिव्ह आणि सक्सेस असले पाहिजे.
तुमची DBT आणि जी काय KYC आहे, DBT प्रक्रिया आहे आणि KYC आहे, ती दोन्ही 100% सक्सेस ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला पुढील महिन्यात हे पैसे मिळणार आहे. DBT प्रक्रिया ही तहसील स्तरावरूनच, सामाजिक न्याय विभागाच्या पोर्टलवरूनच पूर्णपणे ॲप्रूव्ह असणे अनिवार्य आहे, कारण की तेच मेन पोर्टल आहे, तिथूनच तुम्हाला पैसे मिळत असतात. म्हणून जर तुमच्या पोर्टलवरील KYCमध्ये इनॲक्टिव्ह दिसत असेल तर पुढच्या महिन्यात फक्त 1,500 रुपयेच येतील आणि 1,000 रुपये पुन्हा पेंडिंग ठेवले जातील. म्हणून उशीर नको, थेट तहसील कार्यालयात जा आणि पोर्टल स्टेटस अपडेट करून घ्या. DBT plus KYC दोन्ही सक्सेस करून घेणं गरजेचे आहे, तेव्हाच पुढील महिन्यात तुम्हाला 2,500 रुपये खात्रीने मिळणार आहे, ही मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आता काय करायचे, लगेच काही खालील दोन गोष्टी नक्की करा, कारण की थेट तुमच्या तहसील कार्यालयात जा, तिथे पोर्टलवर तुमचे स्टेटस चेक करून घ्या. स्टेटसमध्ये दोन गोष्टी बघा, DBT successful, KYC successful. जर अशा यापैकी काही इनॅक्टिव्ह दिसत असेल तर तिथेच तुमची कागदपत्रे अपडेट करून घ्या, ॲप्रूव्ह करून घ्या आणि जाताना सोबत कागदपत्र घेऊन जा. तुमचं UDID card घेऊन जा, आधार कार्ड घेऊन जा, बँक पासबुक ते झेरॉक्स घेऊन जा, तसेच तुमचा मोबाईल नंबर घेऊन जा आणि काम होईपर्यंत ऑफिस सोडू नका. त्यांना सांगा माझं काम करून द्या तरच मी ऑफिसच्या बाहेर जाईल, कारण की मागच्या वेळेस आपण कागदपत्र देऊन आलो आणि त्यावेळेस काम झालेलं नाही. आणि कागदपत्र दिल्यानंतर पोच मात्र नक्की घ्या, म्हणजे आपण कागदपत्र पोच केल्याची पोच पावती आपल्याजवळ असणे गरजेचे आहे. लक्षात ठेवा, हे न केल्यास डिसेंबर महिन्यातसुद्धा तुम्हाला 1,500 रुपये जमा होतील आणि 1,000 रुपये पुन्हा पेंडिंग ठेवले जातील. म्हणून फक्त व्हॉट्सॲप किंवा मेसेज वाचून काही होत नाही, तेव्हा थेट तहसील कार्यालयात जाऊन तुम्हाला काम करणे गरजेचे आहे. तुमची DBT प्रक्रियेवर नोंद होणे गरजेचे आहे, तर पुढील महिन्यासाठी तरच 2,500 रुपये हे खात्रीने मिळणार आहे. मित्रांनो, आणखी एक गोष्ट म्हणजे ती म्हणजे फक्त व्हॉट्सॲप मेसेज किंवा फेसबुक पोस्ट किंवा कोणाच्या अंदाजावरून विसंबून राहू नका. आम्ही जरी किंवा यूट्यूब चॅनलवर जरी वेगवेगळे माहिती देण्यात येते तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणीही मदत करू शकत नाही, तर तुमचं नुकसान होणार आहे. कारण मित्रांनो, ग्राउंड लेवलवर प्रत्येक तहसील कार्यालयाची परिस्थिती वेगवेगळी असते. आमच्या तहसील कार्यालयातील परिस्थिती वेगळी आहे, तुमच्या तहसील कार्यालयातील परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे कुठे काम जलद होतं तर कुठे फाईल पेंडिंग पडतात. तर मित्रांनो, तेव्हा मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करून आम्ही सांगत असतो. मग तुमच्या परिसरातील वेगळे नियम असतील, तुमचा वेगळा प्रॉब्लेम असू शकतो, तुमची DBT प्रक्रिया झालेली असू शकते, पण आणखी दुसरं काहीतरी त्रुटीमुळे तुमचे पैसे आलेले नसतील, तर त्यासाठी तुमची फाईल स्वतः तुम्ही पूर्ण करून घ्या. स्वतःची KYC DBT status तुम्ही स्वतः चेक करा. तुमची DBT प्रक्रियेमध्ये दिव्यांग म्हणून नोंद झाली आहे किंवा नाही हे तुम्ही स्वतः तपासा आणि स्वतः फॉलोअप करा.
तुमच्या पैशासाठी तुम्हीच जबाबदार आहे, यावर विश्वास ठेवा आणि या ठिकाणी कामाला लागा. तर आता शेवटची आणि सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे मागच्या महिन्यात 1000 रुपये आणि ह्या महिन्याचे 1000 रुपये असे तुम्हाला मिळणार नाही. या पैशांसाठी कोणताही शासन आदेश नाही. पुढील हप्ता पूर्णपणे 2500 रुपये येण्यासाठी तुम्हाला DBT पोर्टलवर तुमचं दिव्यांग म्हणून नोंद असणे गरजेचे आहे. अजून अजून कोणतेही काम पेंडिंग असेल तर ते तुम्ही थेट तहसील कार्यालयात जाऊन पूर्ण करून घ्या. पोर्टलवर तुमची माहिती अपडेट करून घ्या. पुढचा हप्ता थांबू देऊ नका. तुमचे पैसे तुमच्या हक्काचे आहेत. तर मित्रांनो, तुम्ही हे काम आजच करणे गरजेचे आहे, म्हणजे लगेच सोमवारी तुम्ही जाऊन तहसील कार्यालयात हे काम करून घ्या. मित्रांनो, पुढील महिन्याचे पैसे येण्यासाठी मग तुम्हाला आता DBT पोर्टलवर तुमची नोंद असणे गरजेचे आहे. त्या ठिकाणी जाऊन त्या DBT success, KYC success या दोन्ही गोष्टी तुम्ही नक्की तपासा. तुम्हाला पैसे हवे असतील तर तुमचे DBT status हे ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला पुढच्या महिन्यात 2500 रुपये येणार आहे. जर तुम्ही मित्रांनो, अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट होती. लवकरात लवकर तहसील कार्यालयात जाऊन तुमचे DBT प्रक्रियेत नोंद करून घ्या, अपडेट करून घ्या. काही अडचण असेल तर नक्की माहिती विचारा, कमेंट करा. कारण की जर तुम्हाला या योजनेबाबत कुठलीही अडचण येत असेल, कागदपत्र, KYC, DBT status किंवा पैसे थांबलेले असेल, तुम्ही येथे कमेंट करा आणि तुम्हाला प्रामाणिकपणे खात्रीशीर उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करू. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोणत्याही प्रकारची खोटी आणि फसवी माहिती दिली जात नाही, खरी माहिती दिली जाते. त्यामुळे दिव्यांग बांधवांसाठी, विधवा महिलांसाठी आणि इतर गरजू लाभार्थ्यांसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजनेची खरी माहिती, नेमकी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही करत असतो. तर मित्रांनो, तुमचा विश्वास हीच आमची ताकद आहे. आम्ही तुम्हाला कधीही चुकीची दिशा दाखवणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.